हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे पापडाची चटणी. ही तोंडी लावण्यासाठी पापडाची चटणी खूप छान लागते. तर आपण बघूयात आता पापडाची चटणी कशी करायची. तर बघा, एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण यात शेंगदाणे तळून घेणार आहोत. हे साधारण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. मस्त आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होतील इतपत. शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता या ताटामध्ये काढून घेऊयात आपण शेंगदाणे. आणि आता याच गरम तेलामध्ये आपण पापड तळून घेणार आहोत. आता पापड तळून घेऊयात आपण याच तेलामध्ये. मी 5 एक पापड घेतलेले आहेत, साधारण 5 पापड. तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. हे बघा, पापड छान तळून झालेले आहेत आपले आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ही पापड आपण चुरून घेणार आहोत. बारीक पापडाचा चुरा करून घ्यायचा आहे. मस्त असा हाताने चुरा करून घेऊयात आपण पापडाचा. आणि त्यात शेंगदाणे पण घेतलेले आहेत मी. शेंगदाणे त्यामध्येच चुरून घ्यायचे आपण व्यवस्थित, पापडाबरोबरच शेंगदाणे सुद्धा चुरून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, आपली कढई छान गरम झालेली आहे. आता आपण यात थोडंसं तेल घालून घेणार आहोत, कारण पापड ही तळलेले आहेत आणि शेंगदाणे सुद्धा तळलेलेच आहेत, त्यामुळं अगदी थोडंसं तेल घालायचं. बघू शकता की ते थोडंसं तेल घेतले. आणि आता आपण ह्यात लाल तिखट घालणार आहोत. हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्ही साधंसुद्धा घालू शकता तुमच्याकडे असेल ते. थोडंसं लाल तिखट घातलं, थोडंसं मीठ घालायचं, कारण पापडामध्ये मीठ असतं.
थोडीशी जिरेपूड घालायची, ही जिरे भाजून कुटून घेतलेले आहेत. आणि थोडासा चाट मसाला घालायचा पाव चमचा, याने मस्त आपल्या चटणीला चटपटीत अशी चव येते. आणि हे पापडाचा भुगा आपण पूर्ण या मसाल्यांना चोळून घेणार आहोत. बघू शकताय मसाले पूर्ण पापडाला चोळून घेतलेत. आता गॅस बंद केलेला आहे. बघू शकताय कलर दाखवते तुम्हाला किती सुंदर आलेला आहे या पापडाच्या चटणीला. मस्त मसाले कोट झालेले आहेत, सगळे मसाले लागलेत पूर्ण. आता ही आपण पापडाची चटणी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. बघू शकताय कशी वाटली पापडाची चटणी. बघितल्याबद्दल खूप खूप thank you.